राजकारण म्हणजे जुगार. एकदा जुगार खेळायला बसलं की आपला प्रतिस्पर्धी या डावामध्ये कसा लोळवायचा यासाठी को कुठलीही आचारसंहिता बाळाय बाळगायची नसते. आणि मग जर आपला कुणी डॉन बॉस जो पडद्याआड आहे आणि तो आपल्याला काही खानाखुना करतोय तर मग त्याची आरती मात्र वाहत राहायची आणि डाव जिंकत राहायचं. मग जिंकण्याच्या नादामध्ये कधी कधी आपलेच पत्ते ओपन करून बसतो. तसं सुरेश धस यांचं झालेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis हे मोठे आमचे बॉस आहेत असं थेट जरी विधान नसलं तरी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाविषयी त्यांनी ज्या पद्धतीने कारवाई केलेली आहे फास्ट ट्रॅकवरची, त्याच्याबद्दल सगळं श्रेय मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांना दिलं पाहिजे. सुरेश धस यांनी ते दिलेलं आहे. आता मग सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. मग भारतीय जनता पार्टीचे आमदार आपल्याच महायुतीमधले जे भागीदार आहेत, स्ट्रॅटेजिक पार्टनर धनंजय मुंडे यांचा गेम करून बसलेले पॉलिटिकल गेम. अर्थात धनंजय मुंडे हे त्याला जबाबदार आहेतच स्वतः. आता गेम झालेला आहे. आता मग सुरेश धस यांचा गेम करण्यासाठी वेगवेगळे प्रकरण आता बाहेर यायला लागलेले आहेत. आता ते कोण आणतंय वगैरे हे नंतर म्हणजे त्याचं वेगळं सांगायची गरज नाही. मग खोक्या भोसले असेल, देवस्थानच्या जमिनी असतील, मशिदीच्या जमिनी असतील, महसूल राज्यमंत्री म्हणून जे जे काही उद्योग केलेले आहेत ते सगळे उद्योग असतील वगैरे, ते सगळं आता बोललं जाणार आहे आणि बोललं जायला लागलेलं आहे. मग आता खोक्या भोसले ज्यांनी जे त्याची जी गुंड प्रवृत्ती आहे म्हणजे शंभर दोनशे काळवीट हरणांची शिकार करण्यापासून कोट्यावधी रुपये असे उधळण्यापर्यंत, शाळकरी मुलांसमोर दम देण्यापर्यंत जो असा सोन्याने अगदी नटलेला आहे तो असा खोक्या भोसले सतीश भोसले हा जो भारतीय जनता पार्टीच्या भटक्या विमुक्त आघाडीमधला आहे, सुरेश धस भाजपमधले आहे. मग आता जे साधन सुचिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेले आदर्श लोकप्रतिनिधीचे धडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बरंच काही सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आपण लोकसेवा केली पाहिजे. मग आता मुख्यमंत्री Devendra Fadanvis जे सुरेश धस नावाचा राजकीय जुगारातला आपला बदामचा गुलाम म्हणजे धनंजय मुंडे यांचा गेम, त्याच्यानंतर पंकजा मुंडे यांना देखील आवर घातला पाहिजे, म्हणून सुरेश धस तुम्हाला पाहिजे ते बोलण्यास परवानगी आहे, अगदी भर व्यासपीठावर सुद्धा आहे. मग तुम्ही मला देवेंद्र बाहुबली म्हणा, मग त्याच्यानंतर पंकजा मुंडे मला काय म्हणतील, ममत्व भावाने त्या म्हणतील की मी शिवगामी आहे वगैरे, काय व्हायचं ते होईल, ते होत राहू. आणि आता ज्या धनंजय मुंडे यांचा गेम केलेला आहे राजीनामा त्यांचा घेऊन, अर्थात पुन्हा एकदा की धनंजय मुंडे हेच त्याला जबाबदार आहेत, पण त्या धनंजय मुंडेंचा खरंच राजीनामा घेतला का असा प्रश्न विधानसभा सदस्य विचारत आहेत. त्याला सरकारने आतापर्यंत तरी नीट उत्तर दिलेलं नाही. प्रसार माध्यमांकडे तो राजीनामा आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis याविषयी त्याविषयी बोललेले देखील आहेत की माझ्याकडे राजीनामा आला, मी तो स्वीकारलेला आहे. या सगळ्याविषयी आता एक जबरदस्त नेते म्हणून, एक विकासाभिमुख नेतृत्व म्हणून आणि साधन सुचिता नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्गामध्ये घडलेलं नेतृत्व Devendra Fadanvis, सुरेश धस, सतीश भोसले यांच्या संबंधी काय निर्णय घेणार. दुसरा, आता सुरेश धस यांनी सत्तावीस कोटी रुपयांचं कर्ज मुंबई बँकेकडून घेतलं होतं. मुंबई बँकेचे कोण आहेत मोहरके, प्रवीण दरेकर आहेत, त्यांच्याकडून ते घेतलं होतं. त्याच्यानंतर देवस्थानच्या जमिनी, इनामी जमिनी, हजारो कोटी रुपये त्यांनी हडप केलेले आहेत असा आरोप देखील त्यांच्यावर झालेला आहे सुरेश धस यांच्यावर. आता मग सुरेश धस यांचा नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा घेतला जाणार की नाही याविषयी लोक चर्चा करायला लागलेले आहेत. कारण न्याय सगळ्यांना सारखाच पाहिजे. आणि बीड जिल्ह्यातलं राजकारण असो किंवा maharashtraतल्या कोणत्याही जिल्ह्यामधलं राजकारण असो, हे जुगार खेळणारे खोकेबाज जेवढे राजकारणी आहेत ते एकमेकांचे कपडे ज्या वेळेला फाडतात तर त्यावेळेला ते बघण्यासारखं असतं. आता मग फक्त भारतीय जनता बीड जिल्ह्यामध्ये जे होतंय का तर ते सगळीकडे होतंय. आता जयकुमार गोरे जे Devendra Fadanvis यांचे खास ग्राम विकास मंत्री, त्यांच्या संबंधी काय आरोप झालेला आहे ते देखील लक्षात घेतलं पाहिजे. आणि या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, आपण सुरुवात करू एक एक मुद्दा. मुंबई बँक जी प्रवीण दरेकर हे त्याचं नेतृत्व करतात आणि प्रवीण दरेकर भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. आता ते स्थिरावलेले आहेत, मनसेमधून आल्यानंतर आता चांगल्या प्रकारे स्थिरावलेले आहेत. त्यांनी सुरेश धस यांना सत्तावीस कोटी रुपयांचं कर्ज दिलं होतं.
आणि ते बेकायदा कर्ज आहे, कुठले म्हणजे फक्त कागदोपत्री कर्ज दिलेलं आहे, त्याचा काय वापर झाला वगैरे काही माहिती नाही, अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर झाला होता. मग सुरेश धस म्हटले की मैं झुकूंगा नहीं साला असं म्हणून त्यांनी ते सगळे आरोप झिडकारले. कारण ठाकरे सरकारमध्ये बाळासाहेब देसाई नावाचे जे सहकार मंत्री होते त्यांच्याकडे राम खाडे नावाचे जे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत त्यांनी तो आरोप केला होता की हे कर्ज आहे. आता ते काय, त्याविषयी काय बातमी आली होती बघा. मुंबई बँकेचे माजी अध्यक्ष प्रवीण दरेकर आणि भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश राज्य सहकार खात्यातर्फे देण्यात आले आहेत. बोगस दस्तावेजांच्या आधारे सुरेश धस आणि त्यांच्या पत्नीला सत्तावीस कोटी रुपयांचे कर्ज देण्यात आले आहे असा आरोप प्रवीण दरेकर यांच्यावर आहे. आमदार सुरेश धस यांच्या जयदत्त ॲग्रो इंडस्ट्रीज अंभोरा आणि Machindranath overseas private limited Ashti या केवळ कागदोपत्री उद्योगांना हे कर्ज वाटप करण्यात आले होते. त्यासाठी बोगस कागदपत्र तयार करण्यात आले असा आरोप आहे. त्यामुळे सुरेश धस आणि त्यांच्या पत्नीवरही गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र आरोपींना हे सर्व आरोप हे त्यांनी मान्य नाहीत, त्यांनी फेटाळले आहेत आणि चौकशीची पर्वा नाही असं म्हटलेलं आहे. आणि मग त्यांनी काय ती बरचसं त्यांचं मैं हूँ डॉन वगैरे, मैं झुकूंगा नहीं साला वगैरे असे ते व्हिडिओ त्यांनी ते काढलेले आहेत सुरेश धस यांनी. आता दुसरीकडे दुसरा एक मोठा आरोप जो ते आता विधानसभा निवडणुकीमधले त्यांचे जे प्रतिस्पर्धी आमदार आहेत म्हणजे ते मावळले राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या काँग्रेसचे बाळासाहेब आजबे यांनी देखील ते आरोप केलेले, जे ॲडव्होकेट आसिम सरोदे त्याच्यानंतर राम खाडे यांनी आष्टीमध्ये जाऊन आरोप केला होता की यांनी जवळपास हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे देवस्थानांनी मशिदीच्या इनामी जमिनीच्या संदर्भात. आता हे वारंवार त्यांच्याबद्दल बोललेलं आहे. दुसरा राम खाडे हे जे आसिम सरोदे यांच्याबरोबरच होते त्यावेळेला, त्यांनी असा त्यावेळेला एक आरोप केला होता की सुरेश धस यांचा जो जामगाव रोडवरचा बंगला आहे तो साठ कोटी रुपयांचा असून त्यातील सर्व बांधकामाचे सामान हे परदेशातून आयात करण्यात आलेले आहे. या गैरव्यवहारामध्ये Machhindra multi state cooperative credit society I C I C I C I बँकेचे डी डी वापरण्यात आले आहेत. सुरेश धस हे मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या पत्नी या कार्यकारी संचालिका आहेत. आता हे एवढं पुरेसं झालं. असं खूप डिटेलिंग याच्यामध्ये गेलं तर भरपूर काही आहे आणि ते येणार आहे हळूहळू. आता धनंजय मुंडे काही नाथरा गावामध्ये येऊन बसतील आणि ते आता मला लोकसेवा करायची आहे वगैरे कामाला लागतील, तर त्यांना जी खरं तर त्यांना वेळ आता निवांत भरपूर असणार आहे, त्याच्यामुळे सुरेश धस यांचे सगळे ते कार्यक्रम करण्याच्या मनस्थितीमध्ये ते असणारच, कारण की डील फिसकटलेली आहे. डील झाली होती, भेट झाली होती, आता जे डोळ्यांचं जे ऑपरेशन झालं होतं, म्हणजे ते पालसी जे होतं त्याच्या आधीची गोष्ट. मग आता धनंजय मुंडे यांना माणुसकीच्या दृष्टीने सुरेश धस भेटले होते. म्हणजे पहा, भगवान गडावरचे नामदेव शास्त्री यांना जेवढी कणव धनंजय मुंडे यांच्यासाठी निर्माण झाली होती त्याच्यापेक्षा जास्त कणव सुरेश धस यांना निर्माण झाली आणि ते त्यांना जाऊन भेटले होते. मग भेटले तर भेटले, ती ती घटना गुप्त ठेवली. हे बाहेर कधी आलं? ज्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळे बोलले. चंद्रशेखर बावनकुळेने सांगितलं की साडेचार तास भेट झाली, माझ्या बंगल्यावर झालेली. मग हे म्हटले की माझी गुप्त भेट झालेली नाही, मी साडेनऊ वाजताच मंत्रालयाच्या समोर बावनकुळेंचा जो बंगला आहे महसूल मंत्र्यांचा तिथं भेटलेलं आहे, त्याच्यामुळे गुप्त वगैरे काही नाही. आणि साडेचार तास अजिबात नाही, वीस मिनिटं भेटलेलं आहे. मग आता काय, तिथं तर मी काय जेवण केलं नाही. त्यांनी सांगितलं होतं मुंडे आणि तुम्ही दोघं जण जेवण करा, प्रीती भोजन करा, एकमेकाला घास भरवा तुम्ही, परंतु असं काही झालं नाही. मी तर काही जेवलो नाही, बाहेर येऊन मी काय डबल पॅटीस आणलं म्हणे त्या खाऊ गल्लीमध्ये, असं ते बोलतात, ते मुलाखती देतात आहे. आता सुरेश धस काय, धनंजय मुंडे काय, जयकुमार गोरे काय, तो सतीश भोसले, तो खोक्या भोसले काय, वाल्मिक कराड काय, अमुक काय तमुक काय, हे सगळे जे आहेत हे अशा प्रकारे सगळ्याच पक्षांमध्ये. आता खोक्या खोक्या जो आहे, खरे खोकेबाज काय आहेत आणि कशा पद्धतीने ते काम करतात. आता निवडणुकीचं मैदान म्हणजे कसं कुरुक्षेत्र, मग लढाईमध्ये सगळं क्षम्य असतं, युद्धामध्ये सगळं क्षम्य असतं. किती खोके ओतले गेले, कशा प्रकारे मतांसाठी पैसे वाटले गेले, हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. त्याच्यामुळं सामान्य सब नंगे आहेत. तर हे असं झालेलं आहे. आता लोकांनी काय करायचं आहे, अंजली दमानी आल्या, माहिती अधिकारातल्या कार्यकर्त्या असतील किंवा सोय त्यांना काय व्हिसल ब्लोअर, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. मग त्याप्रमाणे हे राम खाडे, त्याच्यानंतर आता ते असीम सरोदे आणि विजय कुंभार जे सगळं सांगत आहेत, धनंजय मुंडे यांनी त्यांच्या खात्यामध्ये जे जे काही घोटाळे केलेले आहेत ते सगळे सांगत आहेत. आता जिथं राजीनामा खरा घेतला की नाही हेच विधानसभेला अजून सांगण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे कृषी साहित्य खरेदी घोटाळा, हार्वेस्टर अनुदान जे लाटलं शेतकऱ्यांचं, लाखो रुपये लाटले, त्याच्याबद्दल काय, बदल्या बदल्यांचं रेट कार्डच केलं होतं त्याचं काय, याची चौकशी काही होणार नाही. आणि झाली तरी कसं, आता मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयांना मी स्थगिती देतोय असं काही समजू नका. आम्ही जे काय केलेलं आहे ते मिळून केलेलं आहे तिघांनी, म्हणजे कारभार आम्ही पाहिलेला आहे. मग धनंजय मुंडे यांचं कृषी साहित्य डीबीटी घोटाळा जो आहे त्या डीबीटी घोटाळ्याला मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची सही आहे, त्याच्या आधी अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवारांची सही आहे आणि मग बाकी खाली सगळ्यांच्या सह्या आहेत, म्हणजे सगळे जबाबदार आहे. मग त्यावेळेला जबाबदार म्हणून Devendra Fadanvis यांनी स्वतः सांगितलेलं आहे की मी पण जबाबदार आहे. मग या याचं काय होणार आहे? याचं काहीही होणार नाही, काहीच होणार नाही. म्हणजे ठाकरे सरकार होतं तरी तेच चालू होतं, फडणवीस सरकार आलं तरी तेच चालू आहे. हे सगळे जुगारी आहेत आणि आपापल्या पद्धतीने एकमेकाला सांभाळून घ्यायचं. माहिती अधिकारातले कार्यकर्ते बोंबलतील बोंबलतील गप्प बसतील, काही होणार नाही. मग अंजली दमानिया यांना म्हणायचं तुम्ही बदनामी आहेत, किंवा खाड्यांना काय म्हणायचं म्हणायचं, कुंभार काय आले काय गेले काय, काही कशाची पर्वा करायची नाही आणि निर्लज्जपणे राजकारण करत राहायचं, सत्ता भोगत राहायची. विरोधी बाकावर असलं तर मग अजून जास्त सोपं जातं डील करायला. पुन्हा आता आपण सत्तेमधले सगळे सहभागी आहोत एकमेकांचे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आहेत, आता ते एकनाथ शिंदेचे बाकीचे आहेत. विषय खूप मोठा आहे, आपण नंतर त्याच्यावर सविस्तर बोलू. तर हे सगळे ना एकमेकाला सांभाळून घेतलं जात आहे. आणि शेवटी आता जाता जाता जे सुरुवात ज्याच्यापासून केली आपण की मुख्यमंत्री Devendra Fadanvis आता भारतीय जनता पार्टीचे ज्यांच्यावर आरोप होत आहेत, आता सतरा मार्चला त्या महिला राजभवनासमोर उपोषणाला बसणार आहेत जयकुमार गोरेंच्या विरुद्ध. आता लोक लोकसभे विधानसभेमध्ये हक्कभंग आणलेला आहे टीका करणाऱ्यांच्या विषयी, कुणा कुणाच्या विरुद्ध हक्कभंग आणणार? मग ते जयकुमार गोरेंचं काय करणार, कशा प्रकारे पाठराखण करणार, की काय त्यांना राजीनामा घेणार, काय करणार त्यांचं? हे सुरेश धस यांचं काय करणार? हे प्रश्न आहेत, याचे उत्तर द्यायचे कोणी हाच प्रश्न आहे. सर्वसामान्य मान माणसाने काय करायचं आहे, बिन पैशाचा तमाशा बिनधास्तपणे बघत राहायचं आहे. हे सगळे खलपुरुष एकमेकाला सांभाळून घेतात आणि फक्त तत्वज्ञानाच्या नीती, सामाजिक अभिसरण वगैरे सगळ्या गप्पा मारतात, पार्टी विथ the difference वगैरे हे आपण फक्त ऐकत राहायचं आणि व्यवस्थितपणे बघत राहायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.